अलीकडे बेळगाव धर्मस्थळावरील अपप्रचाराच्या विरोधात झालेल्या आंदोलनात बेळगाव दक्षिण मतदारसंघाचे आमदार Abhay Patil यांनी भाषणाच्या भरात बेळगावचे जिल्हाधिकारी मोहम्मद रोशन यांचा अवमान केल्यामुळे सोशल मीडियावर आमदार Abhay Patil यांच्या विरोधात नेटकऱ्यांनी संताप व्यक्त केला आहे. आमदार Abhay Patil यांची अधिकाऱ्यांशी वागण्याची पद्धत सुरुवातीपासूनच योग्य नसल्याचं म्हटलं जातं. स्वतःचा ऐकून न घेणाऱ्या अधिकाऱ्यांचा सार्वजनिक ठिकाणी अपमान करणं ही त्यांची नवी गोष्ट नाही. मात्र लोकप्रिय जिल्हाधिकारी मोहम्मद रोशन यांचा अवमान केल्यामुळे नेटकऱ्यांनी Abhay Patil यांच्या विरोधात टीका केली आहे. आमदार Abhay Patil जे अधिकारी आपले ऐकत नाहीत त्यांना लक्ष्य करून अपमान करणे, त्यांची बदली करून घेण्यास भाग पाडणे ही नेहमीचीच बाब आहे. यापूर्वीचे जिल्हा पोलीस अधीक्षक संदीप पाटील, मुख्य अभियंता शिवपुत्रप्पा खनगावी तसेच महापालिका आयुक्त जगदीश यांचाही त्यांनी अपमान केला होता. मात्र लोक संतप्त झाल्यावर सरकारलाच संदीप पाटील यांच्या बाजूने उभं राहावं लागलं होतं आणि त्यांची बदली रद्द झाली होती. त्यामुळेच Abhay Patil यांना आपला चेहरा गमवावा लागला होता. गणेशोत्सवाच्या संदर्भात लोकांना भावनिकरित्या आपल्याकडे खेचण्यासाठी सरकार आणि जिल्हा प्रशासनाचा अपमान करण्याचा कट रचल्याचा आरोप Abhay Patil यांच्यावर होत आहे. जिल्हाधिकाऱ्यांनी स्वतः गणेश मूर्ती प्रतिष्ठापना केली होती हे त्यांना आठवत नाही का, असा सवाल नागरिक व्यक्त करत आहेत. धर्मस्थळावरील अपप्रचाराच्या विरोधात जिल्हाधिकारी कार्यालयात निवेदन देण्यासाठी आलेल्या सर्वांनी शांततेत भाषण केलं. मात्र आमदार Abhay Patil यांनी जिल्हाधिकारी मोहम्मद रोशन यांना लक्ष्य करून अपमान केल्यानं जिल्ह्याचे नागरिक त्यांच्या विरोधात संताप व्यक्त करत आहेत.
ನೀವು ಇದು ದೊಡ್ಡಬಲ್ಲಿ ಅಂತ ತಿಳ್ಕೊಬೇಡ್ರಿ. 15 ನಿಮಿಷ ಆತು, 5 ಜನ ಬಂದು ಜಿಲ್ಲಾಧಿಕಾರಿಗಳು ಬಂದು ಇಲ್ಲಿ ಮನೆ ತಗೋತಾರ. ಏನ್ ಆಟ ಹಚ್ಚಿದ್ರಿ? ಇನ್ನ ಬಹಳ ಅದಾವ. ಅರೇ ಇನ್ನ ಹಬ್ಬಗಳು ಬಹಳ ಅದಾವ, ಇದು ಒಂದ ಇಲ್ಲ, ಅದ್ರ ಭಾಳ. फक्त बर्मणी साहेब सांगितले म्हणून गप आहेत, नाही तर आता एवढ्या लांब बसले असते लोक.
स्विच ऑफ आहे. करतो मी, करून सांगतो. तुम्ही फोन करा, मग सांगतो.
बरं नाही, ಏನ್ ಬರೋದು 15 ನಿಮಿಷ ಆಗ್ತೈತಿ ಬರಾಕ ಅಲ್ಲಿಂದ ಇಲ್ಲಿ ಮಠ
यायले.
ಬರ್ತವ್ರೆ. ಇವ್ರನ್ನ ಯಾಕೆ ಕಳಿಸ್ಕೊಟ್ಟಿದ್ದಾರೆ? ಇವ್ರನ್ನ ಇಲ್ಲಿ ಕುಂತವ್ರ ಸ್ವಾಮೀಜಿಯವ್ರನ್ನ ಅಪಮಾನ ಮಾಡಾಕ? 15 ಬಂದ್ ಬಂದ್ರ ಬಂದ್ ಕೇಸ ನೀವು ಮನವಿ ತಗೋತೀರಿ ಅಂತ ಇಂಪಾರ್ಟೆಂಟ್ ಮೀಟಿಂಗ್ ಐತೆ ನಿಮ್ಮದ. ಇದಕ್ಕಿಂತ 20,000 ಜನ ಮಳಿ ಮಠ ಮನಿ ಸಣ್ಣ ಹುಡುಗರು ಅದಾವ ಪಾಪ ಇನ್ನೇ.
जिल्हाधिकाऱ्यांकडे खूप काम असतं. सर्व काम सोडून आंदोलकांचं निवेदन स्वीकारण्यासाठी आलेल्या जिल्हाधिकारी मोहम्मद रोशन यांचा अपमान करून बोलणं हे आंदोलनात सहभागी झालेल्यांनीही निषेधार्ह ठरवलं आहे. Rajshekhar Hiremath, KMM Marathi, Belgaum.